शेतकऱ्याचा मुलगा ते जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती, संघर्ष, जिद्द, निष्ठा. माननीय प्रमोद आप्पा शिवाजी शेंडगे. कायमस्वरूपी दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या तासगाव तालुक्यातील एका शेतकऱ्याचा मुलगा संघर्ष, जिद्द आणि अथक परिश्रमांच्या जोरावर आज जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती पदापर्यंत पोहोचलेला नेतृत्वाचा प्रवास म्हणजे माननीय प्रमोद आप्पा शिवाजी शेंडगे. सांगली जिल्ह्यातील पेड या छोट्याशा गावात एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या आप्पांचा प्रवास थक्क करणार आहे. कोणताही राजकीय वारसा नसताना दांडगा जनसंपर्क, प्रामाणिक कष्ट, संघर्ष, जिद्द आणि चिकाटीच्या बळावर त्यांनी राजकारणात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षापासून एकनिष्ठ राहून माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासोबत काम करत तासगाव, खानापूर आणि आटपाडी तालुक्यात वनवन फिरत लोकांच्या सुखदुःखात सहभागी होत त्यांनी जीवाला जीव देणारे मित्र आणि निष्ठावंत कार्यकर्ते तयार केले. आर्थिक ताकद नसतानाही वयाच्या तेविसाव्या वर्षी त्यांनी पहिली ग्रामपंचायत निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत थोडक्यात पराभव झाला, मात्र पराभवानं त्यांची वाट रोखली नाही. अधिक ताकदीनं उभं राहत पुन्हा त्याच जिद्दीनं आणि दराऱ्यानं त्यांनी काम सुरू ठेवलं आणि संघटना अधिक मजबूत केली. सर्वसामान्यांच्या न्यायासाठी आणि समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी सातत्यानं कार्यरत आहे. दिलखुलास गप्पा या कार्यक्रमात यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी प्रतीक रणखांबे यांनी. हा प्रवास केवळ पदाचा नाही, हा प्रवास आहे संघर्षातून घडलेल्या नेतृत्वाचा आणि जनतेसाठी झटणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलाचा.
पंचायत समिती गटातील पेड पंचायत समिती गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रमोद आप्पा शेंडगे, तर आपण त्यांच्याशी थोडासा संवाद साधतोय. आप्पा नमस्ते. आपण पेड पंचायत समिती गटातून उमेदवारी लढवत आहात, कसं वाटतंय किंवा कशा तुमच्या प्रतिक्रिया?
मी पेड पंचायत समिती गणाचा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा उमेदवार आहे. मी गेले आठ दहा दिवस झालं परिसरामध्ये फिर-, फिरतोय. माझ्या पंचायत समिती गणामध्ये नऊ गाव आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मला या भागामध्ये मिळतोय. मी पाठीमागच्या पंचवार्षिकमध्ये जिल्हा परिषदेला निवडून गेलतो, त्यावेळेस मी जिल्हा परिषद सदस्य, नियोजन समिती सदस्य आणि मला माझे नेते माजी खासदार संजय काकांनी जिल्हा परिषदेचं समाज कल्याण सभापती होण्याची संधी दिली. त्या काळामध्ये मी या संधीचं सोनं करण्याचं काम केलं. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कामांचा उठाव केला. मी असा दावा करत नाही की मी शंभर टक्के कामं पूर्ण केलेली आहेत, पण जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के परिसरातील समस्या सोडवण्याचं काम केले. रस्ते असतील, पाणी योजना असतील, पिण्याच्या पाणी योजना असतील, शेतीच्या पाणी योजनेसाठी प्रयत्न केले असतील, शाळांसाठी केलेलं काम आहे. माझ्या मतदारसंघामध्ये बिरणवाडी म्हणून गाव येतं, शेवटच्या टोकाचं पूर्वेचं गाव आहे. पण खरं तर समाधान वाटतं की ज्यावेळी मी मी प्रचाराला गेल्यावर कुणीही म्हणल की आप्पा मी आम्ही तुम्हाला मत देतोय, पण माझ्या उपरोक्तही काही मंडळी त्या गावामध्ये प्रचारासाठी विरोधक जातात, माझ्या पार्टीचे लोक जातात, तिथं लोक हमखास सांगतात की गटर कुणीही करल, लाईटीचं काम कुणी करल, पण ज्ञानदानाचं काम जिथं चालतं अशी जिल्हा परिषद शाळेची इमारत अतिशय देखणी माझ्या कार्यकाळामध्ये लोकांच्या आशीर्वादानं आणि खासदार संजय काकांच्या आशीर्वादानं मी त्या ठिकाणी उभा करू शकलो.
म्हणजे आपल्या काळात विविध विकास कामं असतील याची ओळख म्हणून प्रमोद आप्पा शेंडगे असं पाहिलं जाते.
शंभर टक्के ती परिस्थिती आहे. अं, वैयक्तिक लाभाची योजना असतील, आरोग्याच्या योजना असतील, शैक्षणिक कामाचं तुम्ही परिसरामध्ये फिरला तर मला वाटतंय तुमचं गाव मोराळे, आपल्या गावापासून तीन किलोमीटरवर मांजर्डे गाव आहे. त्या ठिकाणी जी जिल्हा परिषद शाळेची इमारत जी अतिशय मोठी उभा राहिलेली दिसते. राज्यातील इतिहास आहे की लोकांनी ग्रामस्थांनी जागा द्यायची आणि शासनानं त्या ठिकाणी इमारत उभा करायची. पण राज्यातील पहिला निर्णय मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर आपले जिल्हा परिषदेचे सद अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख असतील त्यांच्या काळामध्ये घेतला गेला. जागा खरेदी करण्यासाठी सोळा ते सतरा लाख रुपये आपण शासकीय योजनेतून जिल्हा परिषदेकडून दिले. त्या ठिकाणी जागा खरेदी करण्याचे दस्ताचे पैसे आपण जिल्हा परिषदेकडून दिले आणि येणाऱ्या डीपीसी मधून आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शाळा खोल्या आणून तुम्हाला बघायला मिळेल, दोन तीन मजली शाळा खोल्याची इमारत त्या ठिकाणी आपण उभा केलेली आहे.
पंचायत समिती गटात तिरंगी लढत दिसत आहे, तुम्ही त्याकडे कसं पाहता?
तिरंगी चौरंगीचा मी बघत नाही, मी माझ्या कामाकडे बघतोय आणि लोक मी केलेल्या कामाकडे बघतायत. अतिशय मोठं काम मी म्हणण्यापेक्षा समाजामध्ये ती चर्चा आहे. गावागावामध्ये माझ्यासाठी लोक काम करायला लागलेत, कारण मी नऊ वर्ष अखंडपणानं माझ्या नेते खासदार संजय काकांच्या मार्गदर्शनाखाली या भागामध्ये काम केलंय आणि त्याची पोचपावती म्हणून लोक माझ्या पाठीमागं उभा राहायला लागलेले आहेत. गावाच्या गावं एकतर्फी तुम्हाला माझ्या पेड गावामध्ये जर जाल तर तुमच्या लक्षात येईल की लोकांचा किती उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि परिसरातील कुठल्याही गावामध्ये तुम्ही जावा, तुम्हाला विशेष करून एक गोष्ट सांगतो, इतिहासामध्ये एका वेळेस आपलं धोंडेवाडी गाव होतं त्याचं किल्लापूर नाव करण्याचं काम, आपलं नरशेवाडी गाव होतं त्याचं नरसिंहपूर करण्याचं काम आणि अखंडपणानं पंचवीस तीस वर्ष आपल्या कचरेवाडीचं कापूरगाव आपल्या कचरेवाडीचं लिमगाव हे गाव नाव व्हावं यासाठी लोक तिथली झटत होती. मी स्वतःला धन्य मानतो की माझ्या कार्यकाळामध्ये मी जिल्हा परिषदेमधून ते प्रस्ताव राज्य शासनाला पाठवले आणि तो प्रयत्न केला आणि परमेश्वर कृपेने मला त्यामध्ये यश आलं. या तिन्ही गावांचं नाव बदललं गेलं. लोक मला त्या ठिकाणी गेल्यानंतर नाव बदलणारा जिल्हा परिषद सदस्य म्हणून ओळखतात. त्यामुळं त्यामध्ये तिथल्या ग्रामपंचायतीनं मला मदत केली. आपले नरसेवाडीचे म्हणजे आताच जे किल्लापूर आहे, नरशिवपूर आहे, तिथले सरपंच आपले सिद्धनाथ शेठ आहेत, त्यांनी त्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलं. आपले जे धोंडेवाडी आहे, ज्याला आता आपण किल्लापूर म्हणतो, त्या ठिकाणचे महादेव जाधव म्हणून सरपंच होते, त्यांनी त्या ठिकाणी मला मदत केली. तुम्हाला सांगताना मला विशेष वाटतं की आमच्या परिसरामध्ये आपलं लिमगाव जे गाव आहे त्या ठिकाणी सावंत गुरुजी म्हणून आहेत की त्यांचं वय आता जवळजवळ पंच्याण्णव वय असेल, पण अतिशय शार्प मेमरीची व्यक्ती ते आहे. ते त्यांनी मला, मी जिल्हा परिषदेला ज्यावेळी उभा राहिलो त्यावेळेस मला सांगितलं होतं की प्रमोद, मी गेले पंचवीस तीस वर्ष झालं या कचरेवाडीचं लिमगाव गाव म्हणून प्रयत्न करतोय, जर तू तुझ्या पाच वर्षा काळामध्ये जर मला तू हे गाव गावाचं नाव बदलून दिलंस तर मी तुझ्या पुढच्या वेळेस प्रचाराला येईन. आणि मी माझं मी सदस्य झाल्यानंतर त्या गावाचं नाव बदललं. मला त्यांनी घरी बोलवून माझा सत्कार केला आणि त्यांनी सांगितलं जरी माझं वय झालं असेल तरी सुद्धा मी तुझ्यासाठी गावात मत मागणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने गावामध्ये माझ्यासाठी लोक फिरतायत आणि मला मदत करतायत. माझा विजय नक्की आहे.
एकीकडं तुम्हाला एक राजकीय बराच अनुभव आहे, बऱ्याच वर्षापासून तुम्ही राजकारणात आहे. आता दुसरीकडे बघत असताना एक युवक समोर येतोय, युवक एक उभा राहतोय, त्या संदर्भात कसं बघितलं?
लोकशाही लोकशाहीमध्ये सर्वांनी राजकारणात यावं, निवडणूक लढवावी याबद्दल अडचण नाही. पण जो युवक माझ्या विरोधात आता निवडणूक लढवत आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून, त्या उमेदवाराची घरची पार्श्वभूमी बघितली तर त्याचे चुलते अगोदर या पंचायत समितीचे दोन वेळा उप सदस्य झाले, अडीच वर्ष उपसभापती होते. गेल्या वेळेस माझ्या विरोधात त्यांचे वडील, आता जे उमेदवार आहेत त्यांचे वडील माझ्या विरोधात जिल्हा परिषद उभा राहिले. पक्षानं मला वाटतंय रोहितदादा असतील, सुरेश भाऊ असतील, यांनी त्यांची उमेदवारी नाकारली आणि या गावामध्ये आपले अशोक शेंडगे साहेब आहेत यांना घड्याळी चिन्ह त्यावेळेस दिलं होतं. पण या प्रभाकर पाटलांनी त्यांच्या भावाला अपक्ष उभा केलं, पक्षाचा उमेदवार बाजूला ठेवला आणि बंडखोरी करायला लावली. आता त्यांचाच चिरंजीव माझ्या विरोधात उभा राहतोय परिसरामध्ये आणि विशेष करून माझ्या गावामध्ये एक चर्चा आहे की या घराशिवाय लायकीचं कोणी निवडणूक लढवायसाठी त्या पार्टीमध्ये आहे का नाही, अशा पद्धतीची चर्चा आहे. त्याचा निकाल नऊ तारखेला लागणार आहे आणि लोक शंभर टक्के माझ्या गावातील त्याचा निकाल लावतील आणि मला विजयी करतील एवढी मला.
आपल्यासोबत इकडे बघत असताना मांजरे जिल्हा परिषद गट आहे, त्याच्यात सचिन दादा पाटील हे देखील आपल्यासोबत आहेत. त्याबद्दल कसं बघितलं जातंय?
दादा हा उद्योगी माणूस आहे. आपल्या भागामध्ये त्यांनी एक साखर कारखाना आता उभा केलेला आहे. अतिशय मितभाषी माणूस आहे, अतिशय चांगला एक सुस्वभावी युवक आहे. आणि दादाचं काम जरी राजकीय दृष्ट्या जरी कमी असलं तर स्व उद्योगाच्या दृष्टीने लोकांना आता काय पाहिजे, युवकांना हाताला काम पाहिजे, ते त्यांनी या ठिकाणी उभा केलेलं आहे. अतिशय चांगला उमेदवार आहे, अतिशय चांगली साथ या परिसरातून त्यांना मिळेल असं मला वाटतं.
आपलं व्हिजन थोडक्यात.
या भागातील पाणी योजना ज्या शेतीच्या पाण्याचा सहावा टप्पा आहे तो राजकीय जे आमदार असतील, खासदार असतील यांच्या पाठीमागे लागून पूर्ण करून घेणे. या पेडच्या परिसरातील जी गावं आहेत त्यांच्या आरोग्याची सुविधा व्हावी यासाठी पेड या ठिकाणी उपकेंद्र आपलं पीएससी उभा करणं, हातनूरला आता ग्रामीण रुग्णालयाचं काम मोठ्या प्रमाणात कार्यान्वित आहे. त्याचबरोबर आरोग्याची सुविधा झालं. शाळेच्या बाबतीत सांगाल तर जिल्हा परिषद शाळा सक्षम करणं यासाठी माझा प्रयत्न राहील. जे आता पेड पेड गावामध्येच बघाल तर साडेसहाशे घरकुल आता कामं चालू आहेत, मिस्त्री मिळेना झालेले आहेत, लोकांची दमछाक व्हायला लागली, अधिकारी वरनं सांगतायत काम पूर्ण करा अन्यथा आम्ही कारवाई करू, पण लेबर मिळेना झालेत, मिस्त्री मिळेना झालेत, अशी परिस्थिती माझ्या गावामध्ये आहे. त्यामुळं एवढं काम झालं असेल तरी सुद्धा अजून राहिलेलं काम, अजून काही माझे बांधव घरापासून वंचित आहेत, साडेसहाशे घरकुल मंजूर होऊन सुद्धा काही लोकांना घरकुल मिळालं नाही, त्यांच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे आणि या भागातील समस्यावर एकदाचा निकाल लावायचा, एवढं माझं काम आहे.
मतदारांना काय आव्हान असल्या?
मी मतदारांना एकच आवाहन करेल, तुमच्या समोर माझी नऊ वर्षाची जिल्हा परिषदेची कार्यकर्ता आहे, मी केलेलं काम तुमच्या समोर आहे. हात जोडून माझी तुम्हाला विनंती आहे की मला तुम्ही एक वेळ आणखी एक वेळ पंचायत समितीमध्ये काम करण्याची संधी द्या. तुमचा मी हक्काचा माणूस आहे, मी काम करणारा माणूस आहे. तुम्ही बघितले की माझ्या कामाची पद्धत, मी कधी पाच या नऊ वर्षामध्ये कधी कुणाला दहा पैसे कुणाचे कामाच्या निमित्तानं घेतलेले नाहीत. उद्योग करून पैसे मिळवणं हा गुन्हा नाही, मी काम करून पैसे मिळवतो, यामध्ये कुणीही गैर म्हणायचं काही कारण नाही. मी माझं काम करत आलोय. लोकांनी माझं काम जर तुम्हाला आवडलं असेल, मी जर केलेलं कामाला जर न्याय द्यायचा असेल तर तुम्ही मला भरभरून मतं द्या आणि या तासगाव पंचायत समितीमध्ये संजय काकांचा हात बळकट करण्यासाठी मला पाठवा, एवढी मी तुम्हाला नम्र विनंती.
तर हे होते पेड पंचायत समिती गटातील उमेदवार, राष्ट्रवादीचे उमेदवार प्रमोद आप्पा शेंडगे. त्यांच्या अनेक कामां कामांच्या वरती त्यांची ओळख आहे आणि अशी ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. तर त्यांच्या पुढील वाटचालीस आपल्या SK news मराठीकडून त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.